आपण पाहता जुना बाजार. कुकर. ओप्पोचा मोबाईल कितीला आहे? Sound system.
नमस्कार मित्रांनो, माय मी सुरेश चव्हाण. आपण पाहत आहे आजचा व्हिडिओ जुना बाजार. जुना बाजार हा पुणे पुणेमध्ये मंगळवार पेठमध्ये आणि पुणे श शहराच्या मध्यवर्ती भागात आहे. पुणे स्टेशनपासून दोन मिनटाच्या अंतरावरती, शनिवारवाड्यापासून दोन मिनटाच्या अंतरावरती पुणे हे जुना बाजार आहे. पुणे बाजार जुन्या बाजाराला चोर बाजार पण म्हणतात, पण पूर्वी ते पुणे
जुना बाजार हा रविवारी आणि बुधवारी चालू असतो.
जुना बाजार हा शन रविवारी आणि मंगळवारी दोनच दिवस, आठवड्यातले दोन दिवस असतो. येथे खूप स्वस्तात वस्तू मिळतात. वस्तू पाहून घेतली तर चांगली मिळते. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला तर पुढं पुढे शेअर करा आणि हा पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला सगळ्या जुन्या बाजाराचा पूर्ण माहिती मिळेल. आणि व्हिडिओच्या लास्टमध्ये एक खास वस्तू तुम्हाला बघायला मिळतील, त्यासाठी पूर्ण तुम्ही व्हिडिओ पूर्ण आवर्जून पहा.
जुना बाजार हा बुधवारी आणि रविवारी चालू असतो. जुना जुना बाजार हा शनिवार पेठेच्या जवळ आहे. चला आगे चल.
इथं भांडी पण मिळतात जुनी.
रेट होय, रेट तर दुकानाचे सांगते, काय फायदा इकडे? खराब होईल चिपा. कलर लाके दे देता ना बेबी सबसे. हाँ, मैं फोटो भेज दूंगा मोबाइल पे, कल मार्केट आऊंगा तो लेगा.
ओप्पोचा मोबाईल कितीला आहे?
इसका रिमोट रिमोट नहीं था गाड़ी का.
हे कितीला आहे?
दो सौ रुपये.
दोन.
गाना ही वैसा है.
हे लाऊडस्पीकर साडेतीनशे रुपये.
Sound system.
कितीला आहे घड्याळ? घड्याळ कितीला आहे? ए तीनशे रुपये. हे पाकिट कितीला आहे?
जुनी मूर्ती.
तर मित्रांनो, आता इथं आपण जुना बाजारामध्ये पितळाच्या पण वस्तू पाहू शकता. इथे प पितळाच्या वस्तू ह्या खूप कमी किमतीमध्ये मिळ मिळतात आणि इथं बार्गेनिंग करून तुम्ही ह्या वस्तू खरेदी करू शकता.
तुला ते बघायचं होतं ना रे?
खूप जुन्या वस्तू पण इथं, खूप जुन्या तांब्याच्या वस्तू.
स्टीलची भांडी, जुने स्टीलची.
तर मित्रांनो, तो आपण पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्समध्ये तुम्ही सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर पुढे शेअर करा. चॅनल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.